नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. महायुतीमध्ये पुन्हा एकदा नवा वाद रंगल्याचा दिसून येत आहे आणि हा वाद जो आहे तो पालकमंत्री पदावरतून आहे आणि अशामध्येच नाशिक असेल तसेच raigad जिल्ह्याचं पालकमंत्री पद आता स्थगित करण्यात आलं, याला स्थगिती दिली आहे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून. आणि याच संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत मंत्री भरत शेठ गोगावले आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, आता स्थगिती देण्यात आलेली आहे आणि मुख्य म्हणजे आपण raigad ची मागणी केलेली, आपल्याला raigad चं पालकमंत्रीपद हवं होतं. जसं आपलं बोलणं देखील झालेलं होतं की नागपूर आधी
हॅलो. हम्म. ओके ओके ओके
नागपूर अधिवेशनात लोकमतनी तुमच्याशी संवाद साधताना विचारलं होतं की पालकमंत्रीपद यंदा कोणाकडे, तेव्हा तुम्ही असं सांगितलं की आम्हीच होणार पालकमंत्री यंदाचं. मग असं काय घडलं आणि अचानक स्थगितीला?
असं काही नाही, जे काय आहे ती वस्तुस्थिती आहे आणि जी काय आता स्थगिती दिलेली आहे त्यातनं चांगला मार्ग हे तिन्ही नेते बसून काढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण अचानक म्हणजे जेव्हा नियुक्तीचं पत्र आलेलं तेव्हा आदिती तटकरे यांची raigad ची पालकमंत्री पदून पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली, तेव्हा काय वाटलं होतं?
नाही वाटलं होतं काय, <clears throat> त्यांना त्यांच्या पक्षाकडनं जे काय मिळालं होतं आम्हाला असं वाटलं की आम्हाला आमच्या पक्षाकडनं मिळालं पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही शिंदे साहेबांना आमच्या काही जे काही नेते म्हणजे त्यांनी कळवलं आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना कळवून मग त्याला स्थगिती मिळाली.
तुमचे तीन आमदार आहेत, त्याचबरोबर भाजपचे तीन आमदार आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा एक आमदार, आणि ह्या एका आमदारासाठी पालकमंत्रीपद देणं तुम्हाला योग्य वाटलं?
योग्य नाही वाटलं, परंतु आम्ही सहा आमदारांनी मागणी केली होती. का असं झालं आम्हाला माहिती नाही. दावोसवरनं मुख्यमंत्री आल्यानंतर हे तिन्ही लोक बसून काय ठरवतील आणि मग आम्हाला सांगतील.
शेठ, जर पाहायला गेलं लोकसभेला देखील शिवसेना जी आहे ती ताकदीने जी आहे ती फील्डवरती उतरलेली पाहायला मिळाली. अगदी म्हणजे raigad चं खासदारकी म्हणजे ही महायुतीकडेच यावी यासाठी संपूर्ण प्रयत्न जे ते तुमचे सुरू होते, परंतु तेव्हाची दृश्य काही ती वेगळी होती, म्हणजे कुठेतरी मित्रत्वाचं नातं जे आहे ते दिसून आलेलं आणि आत्ताचं दृश्य जे आहे ते कुठेतरी वेगळं दिसून येत आहे.
त्याचं <clears throat> कारण असं आहे, <clears throat> आम्ही देवाला तन मन धनाने काम केलं, आम्ही त्यांना निवडून आणलं आणि मग जर आम्ही त्यांना निवडून आणलं तर त्यांची जबाबदारी काय हा प्रश्न आहे. त्यांनी ज्यावेळेला आमच्याशी जी काय छुपे रुस्तमगिरी केली ती करायला नाही पाहिजे होती. मग महेंद्र थोरवे असतील, दळवी असतील किंवा मी असेल, थोरवेनी त्यांचा वाद होता, आमचा दोघांचा काय वाद होता? उलटा आम्ही महेंद्र दळवी आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी रक्ताचं पाणी केलं आणि त्यांना निवडून आणलं.
याची परतफेड करायला हवी होती असं कुठेतरी वाटत होतं.
बघू, आत्ताच काय सगळं संपलेलं नाही आहे, अजून त्याला बराचसा काही पुढं अवधी आहे, त्यावेळेला बघू आपण.
पण काय तटकरे यांची संवाद झाला या संदर्भात?
नाही नाही, आमचा कशाला संवाद होईल, आम्ही बात पण नाही करत त्यांच्याशी. आम्हाला ज्यांनी काय पाडायचा प्रयत्न केला त्यांच्याशी आम्ही कुठल्या गोष्टीवरती बात करणार? आम्ही नाही बात केली.
परंतु आता जे संपूर्ण जे प्रकरण झालंय, म्हणजे तुमचं जेव्हा पालकमंत्री म्हणून नाव घोषित नव्हतं झालं आणि त्यानंतर कार्यकर्त्यांची नाराजी दिसू लागली होती, कुठेतरी टायर जाळले होते, निषेध नोंदवण्यात आला होता, नेमकं काय म्हणजे रायगडमध्ये सुरू आहे आता?
काही नाही, <clears throat> लोकांनी केलेली मेहनत खासदारकीच्या वेळेला <clears throat> त्यावेळेला जी मेहनत करून कित्येक लोकांनी आम्हाला विचारलं होतं, पण आम्ही बोललो नाही, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण खासदारकी लढतोय, त्यामुळे आपलं कर्तव्य आहे इथल्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही दिलं, आमचं कर्तव्य केलं. चल
शेवटचे प्रश्न आहेत, शेवटचे प्रश्न आहेत सर, शेवटचे प्रश्न आहेत सर, काय सांगाल?
चल आता नाही, शेवटचं शेवटचं काय नाही, चलो चल चल,
शेवटचा प्रश्न, अगदी शेवटचा प्रश्न, अगदी शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे काय वाटतं आता जरी म्हणजे तुमचा संवाद झाला आणि त्या संवादानंतर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री नी तरीही म्हणजे राष्ट्रवादीकडे ते पालकमंत्री पद दिलं तर तुमची भूमिका काय असेल?
ते आम्ही नंतर बघू, आत्ताच नाही सांगत. जे तिघ जण ठरवतील तेव्हा आम्ही ठरवू काय
उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार?
घेणार आहे. ते आमचे नेते आहेत.
नक्कीच आपल्यासोबत मंत्री भरत शेठ गोगावले होते, त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलंय अजूनही काही संपलं नाहीये. याचा अर्थ म्हणजे अजूनही पालकमंत्री पदाची मोहर जी आहे ती त्यांच्या नावी लावू शक लागू शकते अशी जी आहे ती भावना जी आहे ती या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि आज पाहायला गेलं तर सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यात आली होती आणि ह्या ठिकाणी bharat gogawale यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जेव्हा मुख्यमंत्री हे दावोसवरून परत येतील तेव्हा हा संपूर्ण विषय जो येतो तिन्ही नेते बसून म्हणजे अजित पवार असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील, तसेच देवेंद्र फडणवीस असतील, हे तिन्ही नेते बसून हा सामुपचाराने हा संपूर्ण निर्णय घेतील आणि रायगडचं पालकमंत्रीपद हे कोणाला जाईल याकडे जाता सर्व जे ते कार्यकर्त्यांचं त्याचबरोबर सर्व नागरिकांचं जे ते लक्ष लागून राहिलेलं पाहायला मिळतंय. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.